आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्त्वाचं पत्र 26 सप्टेंबर 2024 आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठवण्यात आलेलं आहे. राज्यातल्या असणाऱ्या शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवरचं हे पत्र महत्त्वाचं दिशानिर्देश करणार आहे. या पत्राचा आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया पत्राचा विषय काय आहे. अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेले एकूण 1474 रिक्त पदे भरण्यास दिनांक 2/2/2023च्या शासनपत्रान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच संदर्भीय क्रमांक 3 येथील शासनपत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदांच्या 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 21/6/2023च्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळातील 80% पदे भरण्यास परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकीय पदांच्या 80% पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. पदभरतीसाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अर्थात हे पत्र राज्यातल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या संदर्भातलं आहे. 1474 रिक्त पदे भरण्यास 2/2/2023च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली होती, परंतु त्यावेळेस 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली होती. परंतु 21/6/2023च्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळांमधील 80% पदे भरण्यास परवानगी देण्यात आलेली होती. या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक शाळांमधील सुद्धा शिक्षक पदांच्या 80% पदे भरण्यास या पत्राच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची भरतीसुद्धा प्राधान्याने होईल अशी अपेक्षा आपण या पत्राच्या माध्यमातून करूया.
राज्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती ही लवकरात लवकर व्हावी आणि विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावे अशी अपेक्षा आपण या पत्राच्या माध्यमातून करूया. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.